नमस्कार, Manisha Gunijan Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष गुरुवार निमित्त आपण कांदा लसूण न घालता नैवेद्याचं ताट बनवलं आहे. ताटामध्ये आपण मऊ लुसलुशीत असा भात बनवून घेतलेला आहे. खोबरं आणि जिरं वाटून गोडी डाळ बनवून घेतलेली आहे. रसरशीत अशी मटकी आणि बटाट्याची भाजी बनवली आहे. मेथीची वडी बनवली आहे. ही मेथीची वडी आपण फोडणी देऊन बनवलेली आहे आणि ही वडी आपण तळून घेतलेली आहे. काकडी आणि डाळिंबची चटपटीत अशी कोशिंबीर बनवली आहे. खोबरं आणि मिरचीची चटणी बनवली आहे. आणि गोडाच्या पदार्थामध्ये आज आपण मऊ लुसलुशीत अशी गूळ घालून लापशी बनवली आहे. चला तर बघूया सर्व चमचमीत असे पदार्थ बनवण्यासाठी लागणारं साहित्य. वरण भात बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी तांदूळ घेतलेले, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये दोन वाट्या पाणी घालून घेऊया. आजच्या नैवेद्याच्या ताटामध्ये आपण आज वाटपाची गोडी डाळ बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे अर्धा वाटी तूर डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेऊया. एक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते डाळीमध्ये घालून घेऊया. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे. अर्धा छोटा चमचा हिंग घालायचा आहे. तांदूळ आणि डाळीचा डब्बा कुकरमध्ये ठेवून कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. वाटपाची गोडी डाळ बनवण्यासाठी आपण इथे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, अर्धा छोटा चमचा हळद घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. कुकरमध्ये तीन शिट्ट्या देऊन आपण डाळ आणि तांदूळ शिजवून घेतलेले आहे. आपला भात पण छान तयार झालेला आहे. शिजून घेतलेली डाळ चमच्याच्या साहाय्याने चांगली घोटून घ्यायची आहे. आता आपण शिजून घेतलेल्या डाळीला फोडणी करून घेऊया. वाटपाची गोडी डाळ फोडणीला देण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं. इथे तुम्ही तेल घातलं तरी चालेल. तूप गरम झाल्यावर अर्धा चमचा राई घालायची आहे. आपण फोडणीमध्ये जिरं घालणार नाहीये, कारण वाटणामध्ये आपण जिरं घेतलेलं म्हणून फोडणीमध्ये आपण घालणार नाहीये. राई चांगली तडतडू द्यायची आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. अर्धा छोटा चमचा हिंग घालायचा आहे. मिक्सरला वाटून घेतलेलं खोबरं, जिरं आणि हळद तुपामध्ये घालून घ्यायचंय.
एक मिनिट हे तुपावर परतून घ्यायचंय आणि शिजवून घेतलेली डाळ फोडणीमध्ये घालून घ्यायची आणि लगेच झाकण लावायचंय. झाकण काढायचंय. डाळीमध्ये आपल्याला हवे तेवढं पाणी घालून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. ही डाळ घट्टसरच छान लागते, जास्त पातळ करायची नाही, घट्टसरच ठेवायची. एक छान उकळा येऊन देऊया आपण डाळीला. वाटपाच्या गोडी डाळीला छान उकळा आलेला आहे बघा, एकदम मस्त. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आजच्या रेसिपीमध्ये बनवलेली वाटपाची गोडी डाळ छान तयार झाली बघा, एकदम मस्त तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. मटकी आणि बटाट्याची रसरशीत भाजी बनवण्यासाठी आपण इथे दोन वाट्या मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, त्याचे आपण साल न काढता फोडी केलेले आहेत. तुम्ही साल काढली तरी चालेल. मटकीच्या भाजीसाठी आपण इथे दोन चमचे ओलं खोबरं घेतलंय. इथे तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर, अर्धा वाटी कोथिंबीर. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मटकी आणि बटाट्याची रसरशीत भाजी आपण कुकरमध्ये बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये पाव वाटी तेल घालायचंय, म्हणजे तीन चमचे तेल घालायचंय. तेल गरम झाल्यावर अर्धा छोटा चमचा राई घालायचे, अर्धा चमचा जिरं घालायचे, सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची, अर्धा छोटा चमचा हिंग घालायचे. अर्धा छोटा चमचा हिंग घातल्यानंतर मिक्सरमध्ये आपण जे वाटून घेतलेलं खोबरं, टोमॅटो, मिरची, आलं आणि कोथिंबीर हे सगळं तेलामध्ये घालून घ्यायचंय. वाटून घेतलेला मसाला आपण तेलावर चांगला परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धणेजिरे पूड, दीड चमचा घरगुती लाल तिखट घालून घ्यायचे. मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. आता ह्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. बटाट्याच्या फोडी सुद्धा मसाल्यात व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. मटकी घालून घ्यायची आहे.
मटकी सुद्धा व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्याला भाजी किती रसेदार करायची आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचंय. इथे मी दीड वाटी पाणी घालते. कुकरचं झाकण लावून घ्यायचंय आणि मध्यम आचेवर कुकरला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरला दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आपण आता कुकर खोलूया. तुम्ही बघू शकताय मटकी बटाट्याची रसरशीत भाजी छान तयार झालेली आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आजच्या रेसिपीमधली मटकी बटाट्याची रसरशीत भाजी छान तयार झालेली आहे. मेथीची वडी बनवण्यासाठी आपण इथे मेथी निवडून घेतलेली आहे. आपण कवळी कवळी अशी मेथी निवडून घेतलेली आहे. ही निवडून घेतलेली मेथी आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि बारीक चिरून घेऊया. मेथी वडी बनवण्यासाठी आपण इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक चमचा जिरं घेतले, एक इंच आलं घेतले, थोडी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर आपण नुसतं पानं पानं न घेता देठासकट घेतलेलं आहे, यानी छान वास येईल कोथिंबीरचा. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मेथी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. चिरून घेतलेली मेथी ही दोन वाट्या झालेली आहे. यामध्ये आपण दोन चमचे रवा घालणार आहोत. आपण जे मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे मिरची, आलं, जिरं आणि कोथिंबीर ते घालून घ्यायचे. एक चमचा आपण इथे सफेद तीळ घेतले, त्यातला अर्धा चमचा तीळ आत्ता घालून घ्यायचे. अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो हातावर थोडासा कुस्करून घ्यायचा आहे. एक चमचा धणा पावडर घेतले, एक चमचा लाल तिखट घ्यायचे, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. आपण इथे दोन वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यातलं आपण दीड वाटी पीठ आत्ता घालून घेऊया. हे एक वाटी आणि ही दुसरी वाटी आहे, त्यातलं अर्ध घालून घेऊया आपण. हे अर्धी वाटी मी ठेवून दिलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य चांगलं एकजीव केल्यानंतर यामध्ये दोन चमचे तेलाचं मोहन घालायचंय. आपण इथे दोन चमचे तेल गरम करून घेतलेले आहे, ते ह्या मिश्रणावर घालून घेऊया आणि सर्व चांगलं एकजीव करून घेऊया. रवा आणि तेलामुळे मेथी वडी छान खुसखुशीत होईल. आता हाताने सर्व एकजीव करत जायचंय.
आपण अर्धी वाटी पीठ ठेवले ते सुद्धा आता घालून घ्यायचे आणि सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. पाण्याची गरज वाटली तरच एक दोन चमचे पाणी घ्यायचंय. सर्व साहित्य आपण एकजीव करून एक चांगला गोळा तयार करून घेतलेला आहे. आता सर्वप्रथम चाळणीला तेल लावून घ्यायचंय. मळून घेतलेल्या गोळ्याचे छोटे छोटे रोल करून घ्यायचे. तुम्ही हे ताटामध्ये थापून सुद्धा उकडून घेऊ शकताय. मी इथे छोटे छोटे असे रोल करून घेते. आपण इथे चार छोटे छोटे रोल करून घेतलेले आहेत. आता हे तयार करून घेतलेले रोल आपण उकडून घेऊया. मेथी वडीचे रोल उकडून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याच्यावर चाळण ठेवूया आपण. झाकण ठेवून पंधरा मिनिटं मध्यम आचेवर मेथी वडीचे रोल चांगले शिजवून घ्यायचे. मेथी वडी शिजायला ठेवून पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि मेथी वडी पूर्णपणे थंड होऊ देऊया. मेथी वडीसाठी उकडून घेतलेले रोल पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे आपण कापून घेऊया. एवढ्या जाडीची वडी कापून घ्यायची आहे. मेथी वडीसाठी बनवलेले रोल आपण कापून घेतलेले आहेत. मेथी वडी ही तळून सुद्धा छान लागते आणि फोडणी देऊन सुद्धा छान लागते. आज आपण दोन्ही पद्धतीने मेथी वडी बनवूया. सर्वप्रथम आपण फोडणीची मेथी वडी बनवून घेऊया. फोडणीची मेथी वडी बनवून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलाय आणि त्यात एक चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरं घालणार आहोत आपण. अर्धा चमचा तीळ आपण ठेवून दिलेले ते तीळ घालून घेतोय. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि या फोडणीमध्ये कापून घेतलेली मेथीची वडी घालायची. हलक्या हाताने मेथीची वडी फोडणीमध्ये परतून घ्यायची. एक चमचा ओलं खोबरं घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आजच्या रेसिपीमधली फोडणीची मेथी वडी छान तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय मेथी वडी किती छान झाली बघा. आता आपण तळलेली मेथी वडी बनवून घेऊया. मेथीची वडी तळून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मेथी वडी घालून घेऊया.
गॅस मध्यम आचेवर ठेवून मेथीवडी तळून घ्यायची. अर्धा मिनिटांनी तेलात घातलेली मेथीवडी पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी मेथीवडी तेलामध्ये हलक्या सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. तेलात घातलेली मेथीवडी तळली गेलेली आहे. आता ही आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे सर्व मेथीवडी तळून घेऊया. सर्व मेथीवडी आपण कुरकुरीत अशा तळून घेतलेल्या आहेत. आजच्या रेसिपीमधले तळलेली मेथीची वडी छान तयार झालेली आहे. मेथीच्या वडीबरोबर आपण खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलंय, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक इंच आलं, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि सर्व साहित्य मिक्सरला बारीक वाटून घ्यायचंय. मऊ लुसलुशीत लापशी बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी लापशीचा रवा घेतलेला आहे. एक वाटी लापशीच्या रव्यासाठी आपण इथे दीड वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा लापशीपेक्षा थोडा जास्तच ठेवायचा, कारण कमी गोड लापशी ही चवीला एवढी चांगली लागत नाही. एक वाटी लापशी घेतली आहे, त्यासाठी आपण तीन वाट्या पाणी घेणार आहोत. या पाण्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि पाण्यातला गूळ विरघळेपर्यंत गॅसवर हे गरम करून घ्यायचं आहे. लापशीमध्ये घालायला मी इथे दोन चमचे शेंगदाणे भिजत घातलेले. हे शेंगदाणे भिजल्यानंतर याची साल लगेच निघते, त्या साली काढून घ्यायच्या. आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे, पाच काजू, पाच बदाम, मनुके आणि थोडे पिस्ते घेतलेले आहेत. पाण्यातला गूळ विरघळेपर्यंत आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. तीन चमचे तूप घेतलेलं आहे, एक चमचा वेलची पूड घेतलाय आणि चवीसाठी थोडं मीठ घेतलेलं आहे. लापशी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये तूप घालून घेऊया. तूप गरम झाल्यावर भिजवलेले आणि सोललेले शेंगदाणे तुपामध्ये घालून घ्यायचे. दोन मिनिटं शेंगदाणे तुपावर परतून घ्यायचे. दोन मिनिटं तुपावर शेंगदाणे परतल्यावर त्यामध्ये लापशीचा रवा घालून घ्यायचा आहे. लापशीचा रवा सुद्धा तुपावर चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. लापशीचा रवा भाजत असताना त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट सुद्धा घालून घ्यायचे. लापशीचा रवा तुपावर चांगला खमंग भाजला गेलाय बघा, एकदम छान भाजला गेलाय. आता ह्या भाजलेल्या लापशीच्या रव्यामध्ये गुळाचं पाणी घालून घ्यायचंय. पाणी घालताना गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे.
आपण इथे तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि दीड वाटी गूळ घेतलेला आहे. वेलची पूड घालून घ्यायची. चवीसाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता कुकरला झाकण लावायचंय आणि मंद आचेवर कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मौसूद अशी गुळाची लापशी बनवण्यासाठी आपण कुकरला तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण खोलूया. तुम्ही बघू शकताय लापशी किती छान तयार झाली आहे बघा, एकदम मस्त तयार झाली आहे लापशी, एकदम मऊसूद अशी तयार झाली आहे बघा. आजच्या रेसिपीमधली मऊ लुसलुशीत गुळाची लापशी छान तयार झालेली आहे बघा. आजच्या रेसिपीमध्ये आपण डाळिंब आणि काकडीची कोशिंबीर बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक वाटी डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत, एक वाटी बारीक चिरलेली काकडी घेतलेली आहे. काकडी आणि डाळिंब एकत्र करून घ्यायचे आपल्याला. अर्धा चमचा भाजलेलं जिरं आपण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचे. एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि अर्धा चमचा किसलेलं आलं घेतलंय ते सुद्धा घालून घ्यायचंय. अर्धा छोटा चमचा साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचंय आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सर्व साहित्य चांगले एकजीव करून घ्यायचे. सर्व साहित्य आपण चांगले एकजीव करून घेतलेले आहे. आजच्या रेसिपीमधली काकडी आणि डाळिंबाची कोशिंबीर छान तयार झाली आहे बघा, एकदम मस्त अशी झालेली आहे. आजच्या नैवेद्याच्या ताटासाठी बनवलेले सर्व पदार्थ छान तयार झालेले आहेत. आता आपण नैवेद्याचं ताट वाढून घेऊया. सर्वप्रथम ताटामध्ये आपण तळून घेतलेली मेथीची वडी वाढून घेऊया. फोडणी देऊन बनवलेली मेथीची वडी सुद्धा आपण ताटात वाढून घेऊया. रसरशीत अशी मटकी बटाट्याची भाजी नैवेद्याच्या ताटामध्ये आपण वाढून घेऊया. वाटपाची गोडी डाळ आपण आज बनवली ती ताटामध्ये वाढून घेऊया. खोबऱ्याची चटणी ताटात वाढून घेऊया. काकडी आणि डाळिंबाची आपण चटपटीत अशी कोशिंबीर बनवली आहे ती ताटात वाढून घेऊया. मऊ लुसलुशीत अशी गुळाची लापशी आपण बनवली आहे ती नैवेद्याच्या ताटात वाढून घेऊया. गरम गरम वाफळता भात आपण ताटामध्ये वाढून घेतलेला आहे. भाताच्या एका मुदीवर आपण दही आणि साखर घालून घेणार आहोत आणि दुसऱ्या भाताच्या मुदीवर गोडी डाळ वाढून घेणार आहोत आपण. आजच्या नैवेद्याच्या ताटातले सर्व पदार्थ वाढून झालेले आहेत. आजच्या रेसिपीमध्ये बनवलेले हे सर्व पदार्थ तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.